हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट नक्की करा. हा व्हिडिओ गेल्या संडेला मी शूट केला होता, पण काही कारणास्तव एडिटिंग करायला थोडासा लेट झाला, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ आज अपलोड करत आहे. तर माझी सकाळची कामं सगळी झाली होती आणि ही दुपारनंतर जेवणांची भांडी पडली आहेत, ते आता सगळी भांडी घासून घेईन. आणि मासेसुद्धा आणले आहेत, तर हे संध्याकाळी मी मासे बनवेन. आता मासे पण साफ करून घेईन. तर हा डब्बा मी बाहेर ठेवला आहे तांदळाचा, याच्यामध्ये मुंग्या झाल्या आहेत, मग थोडासा उन्हाला ठेवला आहे, तर त्या आता मुंग्या निघून जातील. आणि कपडे पडले आहेत बाथरूममध्ये, आता मी हे कपडे पहिल्यांदा धुवून घेते. तर हे बघा, मी सकाळी 7:30 वाजता पूजा केली होती, तर अजून दिवा तेवतोय. आता वाजला आहे 1. आज सकाळ सकाळी पहिल्यांदा या झाडामध्ये मी माती टाकून घेतली, माती जरा खराब झाली होती. आणि ह्या बघा कुंडीमध्ये दुर्वा आहेत, ही तुळस आहे. आता वाजले आहेत 3:30. तर पहिल्यांदा हा पसारा आवरून घेते, सकाळपासून परत पडलेला, आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळची तयारी करेन. आता बघा पतंगचा सीझन चालू आहे, तर आमच्या घरी असे नेहमी पतंग असतात या सीझनमध्ये. माझ्या मुलाला खूप आवडतात पतंग उडवायला, तर तो आता टेरेसवरती जाईल पतंग उडवायला. तर वरती टेरेसवरती गेलं तर खूप छान दिसतं, सगळीकडे पतंगच पतंग दिसत असतात. संडे म्हटलं तर आपल्या बायकांचा पूर्ण दिवस कामामध्येच जातो, दिवसभर हात चालूच असतो. तर आता ही बघा मी दुपारची भांडी घासून घेतली आहेत सगळी, आणि आता हे मला मासे धुवून देतात. तर हे पण बघतात सकाळपासून माझा हात चालूच आहे, तर मला म्हणले चल मी तुला आता हे मासे साफ करून देतो. तर शक्यतो हेच साफ करतात मासे. मग आज होते घरात तर यांनीच दिले. आणि याच्यानंतर मी करेन संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी. तर आता वाजलेत 5:30, तर हे घरातच होते तर म्हणले चला. ह्यांची मला मदत पण असते, घरी असले की खूप मदत करतात. तर आम्ही असे गप्पा मारत मारत करत असतो काम. ज्या दिवशी हे घरी लवकर येतात त्या दिवशी हे मला हमखास काही ना काही मदत करत असतात. अगोदर कधी करत नव्हते हे मदत, पण जसे मी बाहेर पडले म्हणजे मी कामाला जायला लागले तेव्हापासून हे स्वतःहून मदत करतात. म्हणजे कधीतरी भाजी निवडून देणं, असं लसूण सोलून देणं, म्हणजे अशी छोटी मोठी कामं करायला मला मदत करतात ते. आणि विशेष म्हणजे अशी भाजी वगैरे निवडली की त्याचा कचरासुद्धा ते जास्त करत नाहीत, म्हणजे स्वतःच स्वतः कचरा उचलतात आणि डस्टबिनमध्ये टाकतात, म्हणजे असा राडा करत नाहीत. जसं आपण बायका प्रॉपर काम करतो ना, तसे ते करण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही, उलट माझं काम हलकं होऊन जातं. मग अशी भेटते कधी कधी मदत मला ह्यांच्याकडून. संडे म्हटलं की पूर्ण दिवस कामामध्येच जातो. आठवडेभराची कामं, कधी दळण कर, म्हणजे असं बरीच बारीक सारीक काम उरलेली असतात, ती सगळी संडे दिवशीच करून घ्यावी लागतात. मग आज माझं बऱ्यापैकी कामं झाली आहेत सगळी. तर आता लसूण सोलून घेईन आणि त्याच्यानंतर दिवाबत्ती करून घेते आता. तर आता 6:45 वाजले आहेत. आता मी दिवाबत्ती करून घेते आणि त्याच्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते. कसं आहे, जशी सकाळची आपण देवपूजा करतो आणि घरात एकदम प्रसन्न वातावरण निर्माण होतं त्या देवपूजेने, तसंच संध्याकाळचं सुद्धा असतं. संध्याकाळी 7 वाजता आपण जेव्हा देवाला दिवाबत्ती करतो तेव्हासुद्धा आपल्या घरामध्ये एकदम प्रसन्न आणि असं सुगंधी वातावरण निर्माण झालेलं असतं. त्याच्याने आपल्या मनाला शांती भेटते आणि तुळशीपुढे दिवा लावल्यानंतर तर एकदमच मस्तच वाटत असतं. ती वेळसुद्धा खूप छान प्रसन्न असते. तर आता माझी दिवाबत्ती करून झाली आहे आणि मी आता करते स्वयंपाकाला सुरुवात. तर आता मच्छी आणलेली आहे, ती आता 15 ते 20 मिनिट मी मॅरिनेट करायला ठेवते. चांगली मॅरिनेट मच्छी झाली की फ्राय केल्यानंतर ती टेस्टीसुद्धा लागते, म्हणजे तिला खूप छान टेस्ट येते. तर आता मच्छी मॅरिनेट करायला ठेवते. तर आता जवळजवळ 15 ते 20 मिनिट झाले आहेत. तर मी आत्ता मच्छी फ्राय करायला टाकते आणि त्याच्यानंतर वाटण करून मच्छीचं कालवण करेन आणि एका साईडला कुकर करेन आणि त्याच्यानंतर मग भाकरी बनवून घेईन. जवळजवळ मला स्वयंपाक करायला एक अर्धा ते पाऊण तास लागतो. आता हे थोडे बाहेर गेले आहेत, मग हे येईपर्यंत माझा स्वयंपाक होईल आणि मग आम्ही सगळे जेवण करू. माझी भाची पण गावाला गेली आहे, ती पण येईल थोड्या वेळाने, मग सगळे मिळून करू. तर आता मी आता वाटण करून घेते आणि या माशांच्या तोंडाचा आता मी रस्सा बनवणार आहे. तर बघा, मी रस्सा पण केला आहे आणि आता मी भाकरी करते. बघा, रस्सा पण किती छान झाला आहे. तर ऑलमोस्ट माझा सगळा स्वयंपाक झाला आहे बनवून. तर आता बघू आता हे किती वाजता येतात, मग हे आले की मग आम्ही सगळे जेवण करू. आणि तोपर्यंत माझी भाचीसुद्धा येईल गावावरून. तर आता हा माझा मुलगा आहे, अजून हे काही घरी आले नाहीत म्हणून ह्याला म्हटलं आता तू जेवण करून घे, तर तो जेवतोय. तर माझी भाची आली आहे गावावरून, तर तिने येताना ह्या भाज्या आणल्या आहेत गावावरून. तर तिने खूप साऱ्या भाज्या आणल्या आहेत आणि आता मी त्या काढते.
आणि फ्रीजमध्ये ठेवते आणि जसा वेळ भेटेल तशा मग मी साफ करेन. पण आज सध्या तरी आता मला वेळ नाही आहे, म्हणून आता अशाच काढते आणि फ्रीजमध्ये ठेवते. तिने खूप साऱ्या भाज्या आणल्या आहेत गावावरून. तर तुम्हाला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आपला चॅनल नवीन आहे. तर व्हिडिओ इथे संपवते. Thank you.